सतत पैशांच्या मागे धावताय, सतत जीवनामध्ये काहीतरी करायचंय म्हणून जीवनामध्ये चाललेली धावपळ, ही जी धावपळ आहे ती नेमकी कशासाठी आहे याचा कधी विचार केला? नुकताच झालेल्या अहमदाबाद प्लेन क्रॅश ह्यामध्ये जे आपले जिवलग आपल्याला सोडून गेले, ते जिवलगांकडून आपल्याला असा जो संदेश मिळाला, त्या संदेशाचा विचार केलाय का? तर असा हा जो संदेश आहे, पहा, घरातून गेलेला माणूस, शेवटचा श्वास, शेवटचा संदेश, शेवटचं बोलणं हे पुन्हा जीवनात घडेल किंवा नाही याची शाश्वती सुद्धा कोणी देऊ शकत नाही. अहमदाबादमध्ये घडलेल्या प्लेन क्रॅशमधून जाणाऱ्या लोकांनी आपल्यासाठी एक अनमोल असा संदेश सोडलाय. त्या संदेशावरती आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर ही घटना खरंच खूप खूप म्हणजे दुःखद आणि निशब्द अशी आहे. त्याच्यावरती बोलणं म्हणजे अगदी म्हणतो ना आपण, खूप असा दुःखाचा प्रसंग आहे की त्यासाठी बोलणं खरंच खूप कठीण आहे. पण त्यातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही धडा घेण्यासाठी, जीवन जगण्यासाठी आपण जो सध्याचा स्ट्रगल करतोय, नको त्या गोष्टींमागे धावतोय, नको त्या गोष्टींचा राग जीवनामध्ये धरतोय, स्वतःचा आनंद कुठेतरी हरवून रोजचं काहीतरी मिळवण्यासाठी जो प्रयत्न करतोय, तो हा सगळा प्रयत्न कशासाठी? तर या घटनेने आपल्याला क्षणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा आपल्यासमोर आपलं स्पष्टीकरण म्हणतो, जीवनाचं जे उद्दिष्ट आहे ते अगदी स्पष्ट केले की तुम्ही या गोष्टींना फारसं महत्त्व देऊ नका. ही घटना आपल्याला खरं तर या गोष्टी सांगते. तर आजचा व्हिडिओ खास त्याच्यासाठी. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. तर आत्ताच हा घडून गेलेला जी घटना आहे अहमदाबादमध्ये, जी प्लेन क्रॅशमध्ये, त्यामध्ये जे आपले आप्तजन गेले, तर त्यातले असे अनेक जण होते की जे नवीन आयुष्याची सुरुवात करायला निघाले होते. काही जण असे होते की आपल्या प्रियजनांच्या भेटीसाठी निघाले होते. तर असे अनेक वेगवेगळ्या कामांसाठी आपली नवीन स्वप्न घेऊन काही नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी देखील गेले होते. तर अशा लोकांना क्षणभराचा हा जो क्षणभराचं आयुष्य म्हणतो आपण, ते क्षणात होत्याचं नव्हतं झालं याची कल्पना देखील नव्हती. आणि अशा या घटनेने अगदी संपूर्ण महाराष्ट्र म्हणण्याऐवजी संपूर्ण भारत हादरला. तर अशा सगळ्या लोकांना मला तरी वाटतं, ज्या लोकांना ह्यातून काहीतरी समजलं तर त्या लोकांचं यापुढचं जीवन नक्कीच मला तरी वाटतं बदललेलं असेल. कारण की आत्तापर्यंत आपण जीवनामध्ये ज्या गोष्टीसाठी धावपळ करतो, जे आपले क्षण म्हणतो आपण जीवनामध्ये, त्या क्षणांना व्यर्थ वाया घालवतो, तर या घटनेने आपल्या याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रेरणा मिळणार आहे. तर अशी ही जी घटना आहे, जी आपल्या आधी हसवणारे चेहरे होते, क्षणभरापूर्वी हसवणारे चेहरे अचानक मातीमोल झाले, अगदी मातीआड गेले की त्या चेहऱ्यांना ओळखणं देखील कठीण होऊन गेलं. असा हा प्रसंग आहे.
की क्षणभराचे चेहरे हे पुन्हा दिसणार नाहीत याची कोणाला कल्पना देखील नव्हती. असा हा क्षण जीवनामध्ये येऊन गेला. तर अशा या त्या जवळच्या लोकांच्या त्यांच्या जीवनामध्ये ते क्षण, ज्यांनी ते चेहरे शेवटच्या क्षणाभरापूर्वी पाहिले होते, त्यांच्यासाठी हे क्षण आठवून पुन्हा जीवनामध्ये जगणं हे कितपत कठीण असतं ना, ते या प्रसंगातून आपल्याला पाहायला मिळते. आणि या अपघाताने एक गोष्ट मात्र नक्की शिकवली की पुन्हा आठवण करून दिली आपल्याला जीवन जगण्यासाठीची. आपण जीवन कुठेतरी जगण्यासाठीचं जर हरवलं असेल किंवा आपण खूप काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःच्या जीवनामध्ये खूप काही अडचणी ओढावून घेतल्या असेल, तर या प्रसंगाने आपल्याला पुन्हा एक जाग निर्माण करून दिली आहे की अत्यंत जीवन हे अनिश्चित आहे. त्याच्यामुळे या अनिश्चित जीवनासाठी खूप काही जीवनात अडचणी ओढावून घेऊ नका, कारण की इतकं अनेक जणांनी नियोजनबद्ध केलेल्या जीवनाचं सुद्धा आज मातीमोल काहीही राहिलं नाही, की त्यांचं आयुष्य हे क्षणात उद्ध्वस्त झाले, संपून गेलेलं आहे. तर असा हा अहमदाबाद प्लेन क्रॅशचा जो मुद्दा आहे ना, तो आज मुद्दामूनच घ्यावा असं वाटलं, कारण की तो नक्कीच आयुष्याला प्रेरणा देणारा ठरतोय. कारण की जगायला शिकूया, यातून काहीतरी प्रेरणा घेऊया आणि मनात काहीही असेल, जर आपल्या मनात एखादी गोष्ट असेल तर ती व्यक्त करा, ती कुठेतरी मागे राहून चालणार नाही. त्यामुळे या गोष्टीतून अशी एक गोष्ट मिळाली की व्यक्त व्हायला शिका, व्यक्त करा, प्रेरणा घेऊया की मनात काही असेल तर ते व्यक्त करूया. आपण जिथे असतो, जिथे आपण जगतोय, रोजचं जीवन आपण जिथे जगतोय तिथे ते मनापासून जगा, आनंदाने जगा, त्या क्षणांचा आनंद घ्या की जीवनात कोणत्याही अशा अडीअडचणींना ओढावून घेऊ नका की त्या पुन्हा जीवनामध्ये आपल्याला सतत त्रास देत राहतील, कधी जीवन संपून जाईल हे देखील आपल्याला कळणार नाही. माणसांना रोज सांगा की ते आपल्यासाठी, आपल्या जीवनामध्ये जे आपले जवळचे लोक आहेत त्यांच्याशी बऱ्याचदा आपले वादविवाद होतात, छोट्या मोठ्या गोष्टींवरून आपण आपले आनंदाचे क्षण वाया घालवतो. आपल्या जवळचे आपल्याला माहिती आहे की ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, पण आपण त्यांना ते कधीच बोलवून दाखवत नाही. तर अशा लोकांना, आपल्या जवळच्या लोकांना तुम्ही आमच्यासाठी किती महत्त्वाचे आहात किंवा तू माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहेस, ही गोष्ट व्यक्त करायला शिका, ही गोष्ट सांगायला शिका. कारण की काय माहीत घराबाहेर गेलेली व्यक्ती पुन्हा घरात येईल म्हणून येणार नाही, किंवा घरात असलेली व्यक्ती पुन्हा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला भेटेलच म्हणून. कारण की हे आयुष्याचं खरंच अनिश्चितता जी आयुष्याची आहे ती या घटनेतून आपल्याला शिकून गेली. पैशामागे धावणं थांबा, पैशामागे धावू नका. पैसा हा माणसाला खरंच वाईट घडवतो. आपण पैशामागे धावण्याच्या मागे स्वतःचे जीवन कुठेतरी जगणं विसरून जातो. सतत पैसा कमवायचा म्हणून आपण जीवनामध्ये खूप स्ट्रगल, खूप मेहनत करण्याच्या दिशेने धावतो आणि कुठे मेहनत नक्कीच करा, पण स्वतःचं आयुष्य विसरून चालणार नाही हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आधी पैशाच्या मागे धावणं थांबा आणि आनंद जीवनामध्ये आनंदाच्या क्षणांचा जो आपल्या ज्या क्षणांनी आपल्याला आनंद मिळतो ते क्षण जगायला सुरुवात करा. खरं तुमचं आयुष्य जे आहे ना, ज्याने बनतंय जीवनामध्ये जे आपले आनंदाचे क्षण येतात ना, त्या क्षणांनी जर आपलं जीवन आनंदी बनणार असेल ना, तर अशा क्षणांना जीवनामध्ये पुन्हा पुन्हा येण्यासाठी प्रोत्साहित करा किंवा पुन्हा पुन्हा त्या क्षणांना आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी वाट मोकळी करून द्या. तर असा हा जगण्याचा प्रवास क्षणभरात क्षणभंगूर सुद्धा होऊ शकतो, हे नेहमी कायम जगताना लक्षात ठेवा. फक्त जगायचं आहे म्हणून जगू नका, कारण हा श्वास जो आहे तो सन्मानाने देखील आपल्याला जगता आला पाहिजे. त्याच्यामुळे मनापासून जगा, सन्मानाने जगा. जगण्याचं जे काही नाव आहे, जीवनामध्ये जगायचे म्हणून जगू नका. तर प्रत्येक श्वासावरती आपल्या सन्मानाला, आपल्या अभिमानाला असं आपल्याला काहीतरी जीवनामध्ये कर्तृत्व जाणवेल किंवा काहीतरी आनंदाचे क्षण आपण जगलोय याची जाणीव आपल्या मनाला सतत जेव्हा वाटेल ना, ते म्हणजे खरं आपलं आयुष्य, ते म्हणजे आपलं जीवन आपण जगतोय त्याचा अर्थ असा होतो. नाहीतर कुठेतरी जगणं मागे राहून चाललंय, आपण मात्र सतत स्ट्रगल करत राहिलोय आणि पुढे आनंदाचे क्षण येण्यासाठी हे स्ट्रगल करतोय आणि त्या आनंदाच्या क्षणांना जगण्यासाठीच आपण आपली उपलब्धता जर नसेल तर या आपल्या स्ट्रगलला किंवा आपल्या या मेहनतीला काय अर्थ आहे. त्यामुळे आयुष्य हा रोजचा उद्याचं जगण्यापेक्षा आजचा जो आहे तो आजचा दिवस जो आहे आपण म्हणतो, आज जगायला शिका. जो आज जगला, जो भविष्यात करणार आहे, त्याने वर्तमान घडवला, तो उत्तम जीवन जगू शकतो. तर असा हा छोटासा संदेश याच्यातून द्यायचा आहे. आणि जो शहाणा आहे यातून ज्याला घ्यायचंय जीवन जगण्यासाठी, कारण की सन्मानाने जीवन जगणं हे यातून आपल्याला नक्कीच शिकून जातं. शहाणा तोच आहे जो या जगताना ह्याच्यातून काहीतरी घेणार आहे, किंवा तोच आहे जो जगताना या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणार आहे. नाहीतर मग काहीतरी घटना घडली, 4 दिवस ती आठवणीत ठेवली, कुठेतरी दुःख व्यक्त केलं आणि आपण त्या विसरून गेलो. तर अशा या जीवनात ह्या ज्या घटना, हे जे अपघात घडतात, या अपघातातून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे आणि त्यातून प्रेरणा घेऊन जीवनामध्ये त्या अंमलात आणायच्या आहे. जीवनामध्ये जेव्हा आपण त्याची अंमलबजावणी करतो त्यावेळेस खरं आपल्याला आपलं आयुष्य समजतं आणि त्यातून खरं तर आपण काहीतरी धडा घेतला असा त्याचा अर्थ होतो. तर प्रत्येकाला यातून खरंच धडा घेण्यासारखा आहे. आणि खरंच अशा या निशब्द अशा घटनेला माझी त्या प्लेन क्रॅशमध्ये ज्यांचे ज्या ज्या काही प्रियजनांचे म्हणा, सर्वांसाठीच ते प्रियजनच म्हणावे लागेल, कारण की हा जो प्रचंड असा अपघात झालेला आहे ना, त्या सर्वांसाठी माझ्याकडून एक भावपूर्ण श्रद्धांजली मी वाहते. आणि सर्वांना म्हणजे मेलेल्यांना किंवा त्यांनी गेलेल्यांनी जो आपल्याला संदेश दिला जीवनामध्ये, ते असं काही संदेश देऊन गेले तो म्हणजे उद्याचं काहीही ठरलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला जीवनामध्ये जर काही गोष्ट करायची असेल तर ती आजच करा. हा एक महत्त्वाचा संदेश हे प्रियजन आपल्याला देऊन गेले.
कारण की उद्या जीवनामध्ये येईलच हे कोणीच सांगू शकत नाही. याची शाश्वती कोणी देऊ शकतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे उद्यासाठी अजिबात राखून ठेवू नका. तुम्हाला जीवनामध्ये एखाद्यावर प्रेम आहे, एखाद्यावर प्रचंड प्रेम आहे, पण तुम्ही योग्य दिवसाची वाट पाहताय तर अजिबात पाहू नका. तो योग्य दिवस आजच निश्चित करा आणि त्या क्षणांना आजच मौल्यवान बनवा आणि आपल्या प्रेमाची कबुली द्या. आणि अर्थातच एखाद्यावर राग असेल, एखाद्या व्यक्तीचा प्रचंड राग धरून आपण जर आयुष्य काढत असेल आणि ती व्यक्तीच उद्या समजा आपल्या आयुष्यातून अचानक निघून गेली, तर कुठेतरी त्या व्यक्तीचं दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा की बाबा नाही, मी त्या व्यक्तीचा राग धरून त्या व्यक्तीशी बोलले नाही, तर तो राग सोडा, त्या व्यक्तीशी बोला, आपलेपणाची भावना ठेवा. कदाचित अशी वेळ किंवा पश्चातापाची वेळ जीवनामध्ये येणार नाही किंवा यायला नको असं जर वाटत असेल, कारण की व्यक्ती निघून गेल्यानंतर ती पुन्हा आपल्याला भेटू शकत नाही, आपण आपल्या मनातल्या भावना त्यांच्याजवळ व्यक्त करू शकत नाही. तर अशा या व्यक्तींना जीवनामध्ये जर निश्चित ठेवायचं असेल तर आपला राग बाजूला करून लोकांशी बोलायला शिका किंवा राग बाजूला करून आजच या सगळ्याचं प्लॅनिंग करा की जीवनामध्ये कोणाचाही राग धरून चालणार नाही. जरी काही गोष्टी पटत नसतील किंवा काही गोष्टी जीवनामध्ये रोजच्या त्रासदायक असतील तर अशा गोष्टींचं कुठेतरी मार्ग काढणं, या गोष्टींसाठी मार्ग काढणं हा उत्तम पर्याय असतो. पण त्या गोष्टी मनात ठेवून कुठेतरी पुन्हा दुःखाचं कारण ते आपल्यासाठीच बनेल याची काळजी आत्तापासूनच घ्या. तर उद्याचं काहीच ठरलेलं नाही हा देखील एक महत्त्वाचा मेसेज याच्यातून आपल्याला मिळतोय. आणि पूर्णपणे जगून घ्या ते आजच. आयुष्य जर जगायचं, आयुष्यात काही करायचंय ते तर आजच करायचं हे आधी स्वतःला सांगा. उद्या करू, उद्या राहू, उद्याचा दिवस तुमच्यासाठी नाही हे निश्चित आधी मनाला सांगा. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही करायचंय ते आजच करायचंय हे नेहमी लक्षात ठेवा आणि आजच्या दिवसाला महत्त्व द्या. ही घटना आपल्याला हेच सांगते की आपला आज हाच फक्त आपला आहे. उद्याच्या दिवसाची शाश्वती आपण देऊ शकत नाही, उद्याच्या दिवसाची निश्चितता आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्यावर जर एखाद्या व्यक्तीचं प्रेम असेल आणि आपण त्या व्यक्तीला एक्सेप्ट करू शकत नसेल तर अशा व्यक्तींना वेळ द्या. त्या व्यक्तींना आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी नक्कीच तुम्ही वेळ देऊ शकता. त्यांना लगेच त्या ठिकाणी तुम्ही नकार देऊन किंवा त्या व्यक्तींना दुःख देऊन तुम्ही जीवनामध्ये अशा काही गोष्टी करू नका. कदाचित त्यामध्ये असे काही असतील की ते कोणाला तरी प्रेमासाठी वेळ देण्यासाठी प्रवृत्त करून गेले असतील, पण त्या लोकांनी त्यांच्यासाठी वेळ दिला नसेल, तर असे लोक निघून गेल्यानंतर त्या लोकांना होणारा पश्चाताप, या पश्चातापापेक्षा नक्कीच त्या व्यक्तींना दिलेला वेळ हा अनमोल असेल मला असं वाटतं. त्याच्यामुळे आपल्यावर जर एखादे प्रेम करत असेल तर अशा लोकांना त्या प्रेमासाठी वेळ द्या, त्यांना समजून घेण्यासाठीचा वेळ द्या. कारण शेवटची भेट, शेवटचा संवाद आणि शेवटचा श्वास हा कधी शेवटचा असेल हे आपण सांगू शकत नाही. जीवन हे खूप अनमोल आहे, त्याला जपा. आजच्या या घटनेतून, दुर्घटनेतून आपल्याला हाच एक संदेश सर्वांना आपल्याला मिळतोय की जीवन खरंच किती अनमोल आहे आणि या जीवनाला किती अनमोल पद्धतीने जगायला हवं. कोणावरही टीका करू नका, कोणालाही वाईट अपशब्द बोलू नका. जीवनामध्ये जितक्या चांगल्या क्षणांचा आनंद घेता येईल, आयुष्य आनंदी जगता येईल, तेवढं आयुष्य आनंदी जगा. माणुसकीची भावना नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाशी माणूस म्हणून जगा. माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे, ही जी भावना आहे ना ती खरंच सर्वोत्तम आहे. जेव्हा ही ओळ गायली जाते ना, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, ही जी ओळ जेव्हा जेव्हा मी गाते किंवा जेव्हा जेव्हा मी ऐकते ना तेव्हा माहीत नाही पण माझ्या अंगाला काटा येतो की ही जी माणुसकीची भावना आहे ना ती आतून व्यक्त व्हायला हवी आणि ही प्रत्येकामध्ये बिल्ट पण व्हायला हवी. त्याच्यामुळे या भावनेला जपायला शिका. माणसाने माणसासोबत माणसासारखं वागा. नाती, भावना, द्वेष, राग ह्या गोष्टी कुठेतरी पडद्याआड जायला हव्या किंवा मागे सोडा. आयुष्यामध्ये जगण्याचा आनंद घ्या. प्रत्येकासोबत आयुष्य आनंदाने जगत चला. जे आपले त्यांना ओळखायला शिका. आपल्या जणांची काळजी घ्यायला शिका. नाहीतर पैशाच्या मागे धावून कुठेतरी ज्यांच्यासाठी जे आपले आहेत, ज्यांना तुम्ही आपले मानता त्यांच्यासाठी तुम्ही जे आयुष्य जे जीवनामध्ये स्ट्रगल करताय त्यांच्यासाठी तुम्ही जर वेळच देत नसाल, जगतच नसाल, तर मग त्या तुमच्या स्ट्रगलचा, त्याच्या आयुष्याचा काहीच उपयोग नाही. तुमच्या नंतर तुम्ही जे मेहनत घेतली या आठवणी लक्षात राहणार नाही की तुम्ही काय कमवून ठेवलंय. यापेक्षा तुम्ही त्यांच्यासोबत किती क्षण घालवले ह्या क्षणांना उजाळा देणाऱ्या आठवणी त्यांच्यासोबत ठेवून जा. त्याच्यामुळे असे क्षण जगायला शिका. आपले जणांसोबत असे क्षण घालवा. शेवटचा असाच हा संदेश, प्रत्येकाच्या क्षणांचा आनंद घ्या, हाच या घटनेचा म्हणजे एक हे सांगते. आणि हा जो दुर्दैवी घटना खरंच पुन्हा एकदा निशब्द, मला तर असं झालं की शब्दही कमी पडतात आणि प्रेरणादायक शब्द देखील खूप सुचतात. अशी ही घटना आहे की जीवनामध्ये आपल्याला खरंच खूप काही सांगून जाते, अगदी जीवन जगण्यासाठीची नवीन दिशा देऊन जाते. तर प्रत्येकाने जीवनामध्ये या घटनेचा अगदी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि जीवन हे एकदाच आहे, पुन्हा पश्चातापाची वेळ जीवनामध्ये येणार नाही. आणि मरण हे रोजचं रोजचं मरण्यापेक्षा, पश्चाताप घेऊन रोजचं मरण्यापेक्षा जीवनामध्ये जे आहे ते आजच करा. जीवनामध्ये जे करायचे ते आजच करा. उद्याच्या गोष्टींचा पश्चाताप यायची वेळ कोणावरही येऊ नये असं मला वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच संदेश द्यायचा आहे की प्रत्येकाला जीवनामध्ये प्रेरणा घेण्यासारखे असं आहे. मला ही घटना बऱ्याच म्हणजे या घटनेतून अनेक गोष्टी लक्षात आल्या की माणूस खरंच खूप चुकीच्या गोष्टींकडे धावतो आणि त्यातून एक आहे की खरंच माणसाला जपणं किंवा आपल्या आयुष्यात असणाऱ्या आपल्या जणांना जपणं किंवा त्यांच्या जीवनामध्ये कशाही राग द्वेष न ठेवणं हा खरं तर याच्यातून संदेश जातो. कारण की कधी कोणाचा शेवट कधी कुठे होईल आणि कोण कधी आपल्या आयुष्यातून निघून जाईल हे आपण खरंच सांगू शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन किंवा एखाद्या नात्यांसंबंधात म्हणा किंवा वेगवेगळ्या विषयावर मी नेहमी तुमच्याशी बोलते, तर अशा एखाद्या विषयाला घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.